आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
धोव्यम सेवाभावी संस्था संचलित अनुसूचित जाती प्राथमिक निवासी शाळा सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली शाळेच्या वतीने माता पालक मेळावा व हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व उद्घाटक शिक्षिका सौ सुशीला काळे मॅडम, त्याचबरोबर समितीच्या अध्यक्ष सौ रवीना कांबळे मॅडम उपस्थित होत्या. या प्रसंगी सौ काळे मॅडम यांनी विद्यार्थी व्यक्तिमत्व मार्गदर्शन केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री शुभम तिरमारे सर यांनी शाळेतील विद्यार्थी उपस्थितीबद्दल पालकांना आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन पूनम कोळी मॅडम यांनी केले. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मॅडम यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे आभार सौ धनश्री कोळी मॅडम यांनी केले. या प्रसंगी शाळेचे शिक्षकेतर कर्मचारी श्री रवींद्र चव्हाण व श्री सुनील ऐवळे यांचे सहकार्य लाभले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.